नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा येथे महासतीजी पूज्य श्री विमल कंवरजी महाराज साहेब यांच्या संथरा व्रताची 39 दिवशी पूर्णाहुती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे गेली 24 वर्षापासून ठाणापती असलेल्या राष्ट्रसंत आचार्य सम्राट पूज्यश्री आनंद ऋषीजी महाराज साहेब व ज्येष्ठ साध्वी पूज्यश्री इंद्रकवरजी महाराज साहेब यांच्या सुशिष्या व पूज्यश्री स्नेहप्रभाजी महाराज साहेब यांच्या गुरु भगिनी पूज्यश्री विमल कंवरजी महाराज साहेब यांनी आपल्या वयाच्या 92व्या वर्षी दिनांक 3 जुलै 2024 रोजी संथरा व्रताचे धारण केले होते. यांना महाराष्ट्र प्रवर्तक पूज्यश्री कुंदन ऋषीजी महाराजसाहेब यांनी त्यांच्या मुखारविंदानं मोबाईलवरून संथरा व्रताचे पचवखान दिले होते. यावेळी त्यांना बेलातप दिले होते. त्यांच्या चाललेल्या संथरा व्रताची दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता 39 दिवशी पूर्णाहुती झाली आहे. श्रीगोंदा येथील जैन श्रावक संघ व युवक मंडळ, महिला मंडळ आणि त्यांचे संसारी सुपुत्र श्री दिलीपजी कटारिया व त्यांचा संपूर्ण परिवार यांनी संथरा व्रत घेतल्यापासून अहोरात्र सेवा करत होते. संथराधारी पूज्य श्री विमल कंवरजी महाराजसाहेब यांनी संथरा व्रत घेतल्यापासून त्यांचे दर्शन घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अनेक संघ व भाविकांची रीघ लागलेली होती. रोज अंदाजे 150 ते 200हून अधिक भाविक श्रीगोंदा येथे त्यांच्या दर्शनासाठी येत होते. श्री जैन श्रावक संघाचे सर्व कार्यकर्ते व युवक मंडळ यांनी पूर्ण वेळ देऊन आलेल्यांची सेवा त्यांनी केली. पूज्य श्री विमल कंवरजी महाराजसाहेब हे मूळ श्रीगोंदा येथील कटऱ्या परिवारातले होते. त्यांनी आपल्या संसारिक गुरु भगिनी पूज्य श्री स्नेहप्रभाजी महाराजसाहेब यांच्या सानिध्यात 1978 साली तळेगाव दाभाडे या ठिकाणी दीक्षा घेतली होती. त्यांनी दीक्षा घेतल्यानंतर त्या अनेक वर्ष त्यांच्याबरोबर हिमाचल प्रदेश येथे होत्या. 24 वर्षापूर्वी त्यांना श्रीगोंदा येथे आणण्यात आले होते. पूज्यश्री नूतन प्रभाजी महाराजसाहेब व पूज्यश्री शीतल प्रभाजी महाराजसाहेब तसेच धनकवडी येथील सौ सुषमा प्रमोदजी बोरा आणि श्रीगोंदा येथील श्री दिलीपजी कुमारजी कटारिया यांच्या त्या मातोश्री होत. दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता श्रीगोंदा येथील जैन स्थानकातून त्यांच्या अंतिम डोली शोभायात्रेला सुरुवात होऊन त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने जैन बंधू भगिनी व जैनेतर नागरिक सहभागी झाले होते. जैन स्थानकातून निघालेली शोभायात्रा शिवाजी चौक, काळकाई चौक, सिद्धेश्वर मंदिरापासून कानन पंपाजवळील भंडारे यांच्या जागेमध्ये सर्व विधी करत दाहक अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी महावीर पटवा यांनी संथरा व्रताबद्दल सर्वांना माहिती दिली. मनोहर पोटे, अनुराधा नागवडे, माजी आमदार राहुल जगताप, घनश्याम शेलार, व विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी शब्द सुमनांजली वाहिली. श्रीगोंदा सकल जैन संघाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन नगरसेवक आशिष खेंडके यांच्या नूतन हॉटेलच्या जागेमध्ये करण्यात आलं होतं. पूज्य श्री विमल कंवरजी महाराज साहेब यांनी संथारा व्रत धारण केल्यानंतर मंगळिक दिली.
गुरुदेव की आज्ञा. शिव मंगल शिव मंगल मंगलम. धरती का राष्ट्र में, समाज में, देश में, पूरी शहर में आनंद आनंद रहे, मंगल मंगल पाँच करो. गुरुदेव की आज्ञा. चतारी मंगलम, अरहंता मंगलम, सिद्धा मंगलम, साहू मंगलम, केवल धम्मम. चतारी लोकसम, अरहंता लोकसम, सिद्धा लोकसम, साहू लोकसम, केवल धम्म. चतारी चरणम पवजम, अरहंत शरणम पवजम, सिद्धा शरणम पवजम, साहू शरणम पवजम, केवले धम्म अरहंत का शरणम, सिद्धो का शरणम, साधु जी का शरणम, केवल दया धर्म का शरणम, चार शरणा, दुःख करना, सुख करना, वरण शरणा नहीं कोई रखती है मर्द.
संथारा लेने वाले को धन्यवाद. संथारा लेने वाले को धन्यवाद. संथारा देने वाले को धन्यवाद. संथारा देने वाले को धन्यवाद. शासन की.
यावेळी माजी आमदार राहुलदादा जगताप व विद्यमान आमदार बबनराव पाचपुते यांनी शब्द सुमनांजली वाहिली.
पूर्ण झाले. त्यांच्या प्रती मी कोटी कोटी वंदन करतो.
जय जिनेंद्रजी. महासतीजी परमपूज्य विमल कंवरजी यांनी भावपूर्वक त्यांना आदरांजली देतो. जय जिनेंद्र.
श्रीगोंदा सकल जैन संघाचे पदाधिकारी विजय मुत्था यांनी याबाबत Daksh Times24 माहिती दिली.
आज श्रीगोंद्यामध्ये परमपूज्य विमल प्रभाजी महाराज साहेब यांच्या 39 दिवसीय संथाऱ्याची पूर्णाहुती काल दुपारी 4 वाजता झाली. त्यांच्या डोलीचा कार्यक्रम आज येथे श्रीगोंदा येथे संपन्न झाला. गुरु महाराजांनी 39 दिवस संथारा व्रत अंगीकार केलं. अत्यंत संयमाने आणि स्वतःच्या मनाचा ताबा ठेवत आपल्या आत्म्याचं त्यांनी कल्याण केलं. त्याचबरोबर आमच्या सकल जैन संघ श्रीगोंद्याच्या सगळ्या सदस्यांचं पण आणि श्रीगोंद्यातील शहरवासियांचं पण त्या कल्याण करून या इहलोकाची प्रवास करून परलोकामध्ये गेल्या. जैन धर्मामध्ये अशी मान्यता आहे की मोक्ष इथून डायरेक्ट कोणालाच मिळणार नाही आत्ताच्या ह्या काळामध्ये. त्यामुळं संथारा व्रत धारण केलेल्या या साध्वीजी इथून महाविदेह क्षेत्रामध्ये जातील, सीमंधर स्वामींच्या सेवेमध्ये ते असणार आहेत आणि तिथून मोक्षप्राप्ती त्यांना नक्की होईल असा आम्हा सगळ्या संघवासियांना विश्वास आहे. मी सकल जैन संघाच्या वतीने त्यांच्या चरणी कोटी कोटी नमन व्यक्त करतो. त्यांच्या आत्म्याला अशीच उंच गती भविष्यात मिळो ही आमच्या संघातर्फे मी भावांजली अर्पण करतो. श्रीगोंद्यामध्ये रमेशजी सुनीलजी भंडारी यांच्या जागेमध्ये हा दाहसंस्कार संपन्न झाला आणि खेंडके परिवाराच्या नियोजित हॉटेलमध्ये या कार्यक्रमाचे गौतम प्रसादी संघाने ठेवली. सर्व सहकार्य करणाऱ्या ह्या भंडारी परिवार, खेंडके परिवार आणि PI Shri Dnyaneshwarji Bhosale साहेब यांचे पण आम्ही श्री संघातर्फे आभार व्यक्त करतो. त्यांनी खूप व्यवस्था चांगली ठेवली, आम्हाला प्रशासनाची मदत मिळाली. मी सर्वांचे आभार संघातर्फे व्यक्त करतो.
आज पूज्य श्री विमल कंवरजी महाराज साहेब यांच्या संथारा व्रताची 39 दिवशी पूर्णाहुती झाली. यामुळे श्रीगोंदा शहराच्या शिरपेचात आणखी एक धार्मिक सन्मानाचा तुरा रोवला गेला. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.